प्रधानमंत्री स्वानिधी योजनेत अरुना नेमाडे या महिलेची फसवणूक झाल्याच्या विरोधात व झालेल्या फसवणुकीची चौकशी करण्यात यावी यासाठी आयटक व भारतीय कम्युनिस्ट पक्ष पुसदच्या वतीने उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव अमोल गौरशेट्टीवार, जिल्हा सचिव संजय भालेराव, साहेबराव राऊत, संतोष टामकेदार, खुर्शीद वजूद, निखिल टोपलेवार, सुरेंद्र गडदे, समाधान बळी, रेहमान चव्हाण, पॉलिटिक्स स्पेशल संपादक, SK live news मुख्य संपादक संदीप नाटकर आदी उपस्थित होते.
पद्धतीने केवळ घोषणा आणि घोषणाच्या माध्यमातून देश बदल रहा है, इंसान बदल रहा है, संविधान बदल रहा है, वेगवेगळ्या जे चॉकलेट्स देणे सुरू आहे आणि भारत ही तिसरी शक्ती म्हणून वारंवार सांगण्यात येत आहे. वस्तुस्थिती आणि वास्तव वेगळं आहे. म्हणून भारतीय संविधानाने जे मूल्य आम्हाला दिले त्या मूल्याचं संरक्षण करणे, मार्गदर्शक तत्व आणि नीतिनिर्देशक तत्व याची जर काटेकोर अंमलबजावणी केली असती तर आज 21व्या शतकातही आज ग्रामीण भागातला जो माणूस आहे, ग्रामीण भागातला जो मजूर आहे, शेतकरी जो आहे, बेरोजगार आहे, या अवस्थेला येऊन ठेपलेला आहे का खरोखर आमच्या भवितव्याचं काय? विद्यार्थी असेल, महिला असेल, असंघटित क्षेत्रातले सर्व कामगार असेल, म्हणून या धोरणाच्या विरोधामध्ये सतत संविधान बचाव आणि देश बचाव आमचं आंदोलन सुरू आहे. मग त्यासोबतच स्थानिक प्रश्नांना घेऊन मग घरकुलाचे लाभ मिळालेत का, निराधारांना लाभ मिळालेत का, महिलांना त्यांचा लाभ मिळाला का, अंगणवाडी असेल, आशा असेल, मोलकरणी असेल, या साऱ्या संदर्भामध्ये आम्ही जे आंदोलन करत आहोत त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज दिनांक 4/3/2024ला पुसद तालुक्यातील किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटक यांनी असं ठरविलं का स्थानिक प्रश्नांना घेऊन एक आमची एक महिला आहे अरुणा नेमाडे नावाची, तिला स्वनिधी योजनेअंतर्गत 10,000 रुपये तिला सँक्शन झाले. ती रस्त्यावर आपला गाडा टाकून आणि कसं तरी कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. ती बिचारी विधवा आहे आणि तिला मग कर्ज मंजूर झालं. कर्ज मंजूर झाल्यानंतर ते मग एका बँके शाखेला दिलं, नगरपालिकेने पत्र दिलं आणि हे असताना मग ती आनंदी झाली. तिला असं वाटलं का आता आपला गाडा पुढे सरकणार आहे, परंतु लगेच सांगितलं का तुझे पैसे वापस गेले. सांगण्याचं तात्पर्य काय, एकूण या प्रशासकीय कारभारामध्ये एकूण त्या गरिबांनी करायचं तरी काय? आणि पंतप्रधान म्हणतात का हे आत्मनिर्भर होत आहे, हे आता ताकदीनिशी पुढे जात आहे.
सर्वसामान्य माणसाला अजूनही योजना काय आहे, त्या योजनाचं प्रशिक्षण कार्यकर्त्यांना आहे की नाही, प्रशासकीय क्षेत्रात आहे की नाही आणि ते पोहोचते की नाही, या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य आयटक आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सहसचिव या नात्याने मी कॉम्रेड भालेराव, इथले तालुक्याचे सेक्रेटरी कॉम्रेड अमोल गौरशेट्टीवार पक्षाचे, त्यानंतर समाधान बळी, त्यानंतर डॉक्टर खुर्शीद वजूद, कॉम्रेड गडदे सर, संतोषजी टमकेदार, नेमाडे ताई आणि आमचे यूथ फेडरेशनचे यवतमाळ जिल्ह्याचे सेक्रेटरी कॉम्रेड निखिल टोपलेवार, साहेबरावजी राऊत या सर्वांनी असा निर्णय घेतला का खरोखर या समस्यांना घेऊन मग शहरातील समस्या असेल, ग्रामीण भागातील समस्या असेल, महिलांची समस्या असेल, अंगणवाडीची समस्या असेल, या समस्यांना घेऊन आपण एक निवेदन दिलं पाहिजे. म्हणून आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून झालेल्या अन्यायाचे पूर्तता शासनाने तातडीने करावी म्हणून आज आम्ही इथे SDO कार्यालयावर आलो, निवेदन आम्ही दिलं. आम्हाला प्रचंड SDO साहेबांनी प्रतिसाद दिला आणि त्यांनी सांगितलं का हे सारं आम्ही वर मुख्यमंत्र्यांना पाठवू आणि त्याचं काय आहे, ज्या काही अडचणी असेल त्या सतत आम्ही सोडवू, तुम्ही येत जा. एवढंच आजच्या क्षणी मी कळवितो. आणि पत्रकार महोदयांनी, चॅनल्स महोदयांनी खरोखर या समस्या पोचते आहे की नाही, केवळ एक भारतीय संविधानाने जे मूलभूत आम्हाला अधिकार दिले, कलम 19 दिलं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाचं एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य या सिद्धांताला धरून आम्ही एक जागर कार्यक्रमाअंतर्गत चॅनल्सला आणि पत्रकारांना कळवित आहोत की त्यांनी ही न्यूज हे चॅनल्सद्वारे कळवावं आणि खरोखर गॅरंटी संविधानाची असायला पाहिजे, एक व्यक्ती गॅरंटी देऊ शकत नाही. हेच आमचं आयटकचं आणि कष्टकरी कामगारांचं म्हणणं आहे. एक व्यक्ती गॅरंटी देऊ शकत नाही. आणि सध्या जे प्रसार प्रचार ज्या पद्धतीने फोकस होते आहे, मला असं वाटते का या देशातील लोकशाही ही खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोहोचली का? लोकशाहीचं संरक्षण करण्याकरिता देश बचाव संविधान बचाव आंदोलन आहे. धन्यवाद.